राम राम मंडळी, आजच्या घडीला एका बैलाची जाम चर्चा आहे, ते म्हणजे घोटचा सर्जा. हा घोटचा सर्जा ज्या मैदानात जातोया त्या मैदानामध्ये 101% गुलाल घेतोया, म्हणजे घेतोयाच घेतोया. हा छोटा पॅकेट बडा धमाका म्हणजे खरंच भविष्यातला एक चांगला मातबर बैल होणार, यात काय वाद नाही मित्रांनो. आजच झालेल्या घाटमाता केसरीमध्ये कॉकटेल संगती त्याचा पैरा होता आणि इतक्या ताकदीनं त्यानं गट काढला, इतक्या ताकदीनं त्याने सेमीफायनल काढला आणि त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं त्यानं फायनल काढला. म्हणजे फायनलला चांगली चांगली मातबर बैलं असताना देखील, bakasur, घरणिकेचा राजा, पिस्टन अशी मातबर बैलं असताना देखील गोटच्या सर्जानं कॉकटेलच्या संगती धावून असल्या ताकदीनं फायनलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. खरंच मनापासून हा छोटा पॅकेट बडा धमाका भविष्यात मोठा धमाकाच करणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे तो अशा प्रकारे मैदानात आला की ठिणगी टाकतो की 101% गुलालच स्वतःच्या नावावर करून घेतो. आता आज फक्त कॉकटेल संगतीच नाही तर ह्याच्या आधी सुद्धा माळशिरसचं मैदान जे जुनं Hindkesari मैदान म्हणून संबोधलं जातं त्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या संगती पण तो पळलाय. म्हणजे इतक्या मातावर बैलासोबत तो पळलाय आणि गुलाल घेतलाय आणि तिथं सुद्धा तो प्रथम क्रमांकाचाच मानकरी होता. म्हणजे जुना बैलपोळा जे मैदान होतं त्या मैदानामध्ये सुद्धा बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि गोटचा सर्जा प्रथम क्रमांकाचे मानकरी होते. या व्यतिरिक्त मित्रांनो bakasur संगतीत सुद्धा हा गोटचा सर्जा पळलाय. ते म्हणजे आपला अजितदादा केसरीच्या मैदानामध्ये पंधरा इथं झालेलं मैदान, त्या मैदानामध्ये bakasur संगती धावून त्यानं प्रथम क्रमांक पटकावला होता. तिथं या आटी आणि तटीची लढत सर्जा आपला Hindkesari सर्जा आणि ह्या गाडीमध्ये झालेली आणि तिथं bakasur आणि हा गोटचा सर्जा प्रथम क्रमांकाचे मानकरी होते. म्हणजे विचार करा, bakasur संगती धावलाय, बुलढाणा एक्सप्रेस बब्या संगती धावलाय, आज कॉकटेल संगती धावलाय, तरी प्रथम क्रमांक. म्हणजे एवढी मातबर बैलांच्या संगती धावून मातबर बैलांच्या सोबत लढत देऊन यानं प्रथम क्रमांक पटकावलाय. म्हणजे नक्कीच हा छोटा पॅकेट बडा धमाका भविष्यात अजून मोठा धमाका करेल, यात काय वाद नाही मित्रांनो. एवढंच काय, तो बिनजोडच्या शर्यतीत मथुर संगती बी धावलाय आणि तिथं सुद्धा तो विजेता राहिलाय. म्हणजे हा नक्कीच जो जशा प्रकारे मैदानात पोचल्यावर त्याचा जो धिंगाणा करतो ना, नक्कीच हा भविष्यात एक ताकदवर बैल होणार आहे आणि नक्कीच भविष्यात अजून हा नाव होणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय गोटच्या सर्जाचं भविष्य, कमेंट करून नक्की सांगा. कारण आजचं मैदान अगदी आठवणीत राहण्यासारखं मैदान घडलं खऱ्या अर्थानं घाटमाता केसरी, जिथं चांगली मातबर बैलांच्या यादीत गोटच्या सर्जानं कॉकटेलनं निर्विवाद वर्चस्व राखलं. त्याआधी माळशिरसचं मैदान, त्यानंतर अजितदादा केसरीचं मैदान, अशा ह्या 2 महिन्याच्या पिरियडमध्ये प्रत्येक मैदान तो गाजवतच सुटलाय. आणि हा चिक्यासोबत बी पळाला होता एका मैदानात, तिथं पण तो 5व्या क्रमांकाचा काय तर मानकरी होता, तिथं पण चिक्यासोबत चांगल्या ताकदीनं पळाला होता तो. म्हणजे नक्कीच तो आजच्या घडीला या 1.5-2 महिन्यामध्ये चांगल्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी, कुठं गुलालाचा मानकरी, कंटिन्यू गुलालातच आहे तो. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.